आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Ubatha गटाची लंका लावणाऱ्यांपैकी सगळ्यात अग्रणी असलेल्यांपैकी आणि सध्या शूर्पणखेची भूमिका अत्यंत चांगल्या पद्धतीनं निभावत असलेल्या सुषमा अंधारेंनी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्यावर एक हास्यास्पद आरोप केलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणातील निलंबित पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांचा एक फोटो ट्विट करत शिंदे साहेबांवर त्यांनी आरोप केलाय की आता सोमनाथ सूर्यवंशीला न्याय कसा मिळेल. दुसरा एक त्यांनी जातीवाद घुसवण्यासाठी एक वाक्य वापरलंय की न्याय मिळवण्यासाठी धर्म, जात, त्यांचं राजकीय अस्तित्व याचंही महत्व असते आणि म्हणून असं त्यांचं महत्व नसल्यामुळे शिंदे साहेब अन्याय करतायत की काय असं त्यांना दाखवायचं होतं. पण सुषमा अंधारेजी ज्या पद्धतीनं शूर्पणखेनं नाक कापून घेतलेलं होतं, तुम्ही तर स्वतःच्या हातानं नाक कापून घेतलाय. त्या फोटो ट्विट करत असताना सोबत व्हिडिओ सुद्धा दाखवलाय, ज्यातून महाराष्ट्राला स्पष्ट दिसतंय की गर्दीमध्ये कुणीतरी येऊन फोटो काढलेला असेल. गर्दीत तो आला, तो पुढे पुढे करत होता. आता तो ओळखीचा असला असता शिंदे साहेबांच्या आणि तो निलंबित आहे असं कळलं असतं तर कुणीतरी हुशार राजकारण्यांनी जवळ केला असता का एखाद्याला जाहीर ठिकाणी? आणि सुषमा अंधारेजी, तुम्ही दलितांच्या विरोधात, दलितांच्या मनात शिंदे साहेबांच्या विषयी काहीतरी बुद्धिभेद करायचा प्रयत्न करताय, पण दलित समाज बांधव सुद्धा, आमचा आंबेडकरी समाज सुद्धा अत्यंत हुशार आहे. त्यांना हे तुमचं चीप राजकारण लगेच लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही खोटे आरोप करण्यापेक्षा सोमनाथ सूर्यवंशींच्यासाठी उद्धव ठाकरेंनी काय काय केले हे सांगा. शिंदे साहेबांनी आतापर्यंत दलित समाज बांधव, मराठा समाज बांधव, ओबीसी समाज बांधव, ज्या ज्या लोकांवर अन्याय झालाय त्या अन्यायाच्या विरुद्ध भूमिका घेतलेली आहे. ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांची बाजू शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात सुद्धा सन्माननीय शिंदे साहेबांनी अत्यंत ठासून आणि ठाम भूमिका घेतलेली आहे. कुणालाही सोडणार नाही अशी भूमिका असताना तुम्ही असे हास्यास्पद आरोप करताय, हे महाराष्ट्राला दिसलेलं आहे. आणि म्हणून उबाठा गटाची लंका पूर्णपणे समुद्रात बुडवण्याच्या आधी उबाठाने सुद्धा सावध झालं पाहिजे. ह्या अशा वाचाळवीरांवर नियंत्रण उबाठा जेवढ्या लवकर मिळवतील तेवढे त्यांची लंका बुडण्यापासून वाचणार आहे.